उकळत्या दुधामध्ये टाका मुरमुरे आणि आपल्या लाडक्या बाप्पांसाठी करा हा मस्त नैवेद्य. बाप्पांना आवडेल, लहान मोठ्या सगळ्यांनाच आवडेल. हा नैवेद्य कसा करायचा चला पाहूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये हा नैवेद्य करू शकता. तर त्यासाठी पहा, इथे मी मुरमुरे घेतले आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा नैवेद्य करायचा आहे त्यानुसार तुम्ही मुरमुऱ्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मुरमुरे थोडे जास्त आहेत तर मी 2 बॅचमध्ये हे मुरमुरे वाटून घेणार आहे. जितके शक्य होतील तितके बारीक वाटायचे. पहा, अशा पद्धतीने रवाळ हे मुरमुरे वाटले गेलेले आहेत. आता आपण हे मुरमुरे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण डायरेक्ट दुधामध्ये अखंड मुरमुरे नाही घालणार आहोत, कारण आपण जो पदार्थ करतोय ना त्याला आकारसुद्धा छान देता आला पाहिजे. आपण मोदक नाही करत बरं का, त्याचबरोबर आपण पेढे किंवा बर्फीसुद्धा नाही करणार आहोत. मग नेमकं काय करणार पुढे तुम्हाला समजेलच. पहा, इथे अशा पद्धतीने मी हे सर्व वाटून घेतले. 2 बॅचमध्ये इथे आपले हे सर्व मुरमुरे वाटून तयार झालेले आहेत. पहा, एवढ्या प्रमाणात हे मुरमुरे आहेत. आता मी ज्या बाऊलने मोजून मुरमुरे घेतले होते ना त्याच बाऊलमध्ये मी तुम्हाला दुधाचं प्रमाण सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दूध थोडं कमी जास्त झालं तरी चालतं, आपण त्याला नंतर ॲडजस्ट करू शकतो. पण पहा, इथे मी संपूर्ण काटोकाट भरून नव्हते घेतले मुरमुरे, थोडे कमी होते तर अर्ध्या बाऊलला थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने. जर तुम्हाला वाटलं की दूध कमी वाटतंय तर नंतर तुम्ही 1-2 चमचे दूध वाढवू शकता, किंवा जर जास्त वाटत असेल तर गॅस थोडासा मोठा करून पटापट हलवून घेऊ शकता. जे दुधाचं आणि मुरमुऱ्यांचा जो बॅलन्स आहे ना तो व्यवस्थित होऊन जाईल. पहा, 1 चमचा तूप घातलं, त्यामध्ये हे दूध घालून घेतलं अशा पद्धतीने. मी दुधावरची साईसुद्धा घातलेली आहे. तुमच्याकडे दुधावरची साई भरपूर असेल तर नक्कीच घाला, जर नसेल नाही घातली तरी चालेल. त्यानंतरनं इथे अर्धा चमचा मी बदामाची पावडर घातलेली आहे. बदामाची पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. सोबतच थोडी वेलची पावडरसुद्धा घालून घेतली, म्हणजे या पदार्थाला सुगंध छान येईल वेलचीचा आणि बाप्पांचा जो प्रसाद आहे तोसुद्धा छान होईल. तर पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं करून हे मुरमुऱ्यांचं जे पीठ आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी थोडं थोडं करून घातलं आहे आधी, म्हणजे कसं आपल्याला एक अंदाज येतो की एवढ्या दुधामध्ये हे संपूर्ण पीठ बसेल का याचा. तर मला वाटत होतं की हे बरोबर आहे प्रमाण, त्यामुळे मी संपूर्ण पीठ यामध्ये घालून घेतलं आणि हे दुधाचं प्रमाण परफेक्ट आहे. मला अजिबात वरतून 1-2 चमचे वगैरे दूध लागलेलं नाही आहे आणि हे दूध जास्तसुद्धा झालेलं नाही आहे. पहा, अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार हवं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही. ज्यावेळेस आपण साखर यामध्ये ॲड करतो ना त्यावेळेस हे पीठ पुन्हा थोडंसं पातळ होतं, अगदी थोडंसं सैलसर होतं.
अंदाजे साखर घालायची आहे, तुम्हाला किती गोड आवडते तशी. मी या चमच्याने जवळपास 3.5 चमचे साखर घालून घेतलेली आहे. पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. हे खूप गोडही नाही आहे आणि कमी गोडही नाही आहे, अगदी परफेक्ट असं गोडाचं प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. आता ही साखर मेल्ट होईपर्यंत आपण पुन्हा हे सर्व एकजीव करून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
साखर व्यवस्थित मेल्ट झालेली आहे आणि पीठसुद्धा थोडं असं मऊ झालेलं आहे. त्यानंतरनं मी यामध्ये डेअरी मिल्क घालणार आहे, म्हणजे रंग छान येईल. डेअरी मिल्कमुळे रंगही छान येतो, त्याचबरोबर खायलासुद्धा हा प्रसाद छान असा चॉकलेटचा लागतो. पण डेअरी मिल्क ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल. डेअरी मिल्क न घातल्यामुळे आपल्या पदार्थामध्ये फारसा फरक पडणार नाही, फक्त जो चॉकलेटी असा फ्लेवर असतो ना चॉकलेटचा, तो येणार नाही. तर पहा, इथे मी डेअरी मिल्क घातल्यानंतर हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. डेअरी मिल्क खूप पटकन मेल्ट होते. डेअरी मिल्क घातल्यानंतर ना तुम्ही गॅस बंद करून हे मिक्स केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आपला प्रसाद बनायला फक्त 3 मिनटं लागलेली आहेत, कारण मुरमुरे शिजलेले असतात, त्याला शिजवत बसायचं नाही आहे. फक्त दूध घातल्यानंतरनं, दुधामध्ये मुरमुरे घातल्यानंतरनं हे घट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे. गॅस अगदी बारीक ठेवला होता मी, सगळी प्रोसेस अगदी बारीक गॅसवर करून घेतलेली आहे. जर गॅस मोठा केला ना तर हे बॅटर खाली तळाला चिटकू शकतं. जर तुम्हाला वाटलं की दूध खूप झाले, खूप पातळ आहे, तर तुम्ही एखादा चमचा बेसनाचा साईडला कशामध्ये तरी भाजून बेसन यामध्ये ॲड केलं तरी चालेल, किंवा 1-2 चमचे रवा ॲड केला तरीसुद्धा चालणार आहे. आता पहा, मी हाताला तूप लावून घेतलं आहे. हे बॅटर आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, त्यासाठी मला हे बॅटर आधी पसरवून घ्यायचं आहे. तर एकसारखं थोडं मळून घेऊन हे पसरवून घेणार आहे. पीठ खूप जास्त गरम आहे, हाताला भाजत असेल तर थोडं थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतरनं ही प्रोसेस करायची. अगदी पीठ थंड झाल्यानंतरनं सुद्धा तुम्ही ह्याचा आपल्याला जो पदार्थ करायचा आहे तो करू शकता नक्कीच. गरम गरमच केलं पाहिजे असं काही नाही आहे. पहा, मी अशा पद्धतीने थोडं पसरवून ठेवते, थोडं कोमट होऊन देते, म्हणजे हाताला सोसेल इतपत कोमट करून घेणार आहे. तर इथे पीठ आपलं थोडं कोमट झालेलं आहे. आता मी याचे अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घेते, म्हणजेच लाडू तयार करते. आता तुम्ही ह्याचे बर्फीसुद्धा करू शकता. एका प्लेटमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आणि मग बर्फी कट करायची, किंवा पेढे करू शकता हातावरती आकार देऊन, किंवा मोदकसुद्धा करू शकता. आपल्याकडे जो साचा येतो ना मोदकाचा, त्यामध्ये हे बॅटर भरून त्याचे छान असे मोदकसुद्धा तुम्ही करू शकता, किंवा अशा पद्धतीने लाडूसुद्धा करू शकता.
पौष्टिक आहे बाप्पांसाठी सुद्धा, कारण आपण हे मुरमुऱ्यांपासून केलेले लाडू आहेत. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरलीत तरीसुद्धा चालणार आहे, त्यामुळे आपल्या प्रसादाला अजून छान रंग येईल. पहा, इथे मी सर्व लाडू अशा पद्धतीने करून घेतले आणि हे असे लावून घेते. बाप्पांच्या पहिल्या दिवसाचा हा नैवेद्य मी केला होता. आमच्याकडे बाप्पा बसत नाहीत, पण तरीसुद्धा घरामध्ये आरती वगैरे सगळं होतं आणि बाप्पांसाठी रोज प्रसादसुद्धा बनतो. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा रोज रोज मोदक करण्यापेक्षा रोज काहीतरी वेगळं करा, म्हणजे तुम्हालाही छान वाटेल आणि बाप्पांनाही छानच वाटेल. या लाडूवर मी काजू लावलेले आहेत, तुम्ही हवं तर बदाम किंवा मग पिस्ता, मनुका काहीही लावू शकता. अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झाले. मस्त दिसतात आहे ना? नैवेद्यासाठी खरंच खूप छान आहेत. नक्की एकदा ट्राय करा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. अशा पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील का आपल्या चॅनलवरती ते सुद्धा कळवायला विसरू नका. मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पोह्यांपासूनसुद्धा अशा पद्धतीची बर्फी केलेली आहे. जर ती पाहिली नसेल तर नक्कीच पहा. तुम्हा सगळ्यांना ती रेसिपीसुद्धा खूप जास्त आवडेल, कारण खरंच ती रेसिपीसुद्धा खूप कमाल होते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते, नक्कीच बाप्पांनासुद्धा आवडेल. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. आणि हां, गणेश चतुर्थीच्या सर्वांना पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.